नमस्कार. फार का आवाज येऊन.
नमस्कार. अरे झोपलाय की काय? मला वाटतं थोडंसं मेंदूला असं झिणझिण आलं असेल. म्हणजे इथे विचार करून आलो छान सत्कार असेल, काहीतरी दोन शब्द ऐकायचे, लेक्चरला जसं बसतोय तसं बसायचं, काहीतरी लिहून घ्यायचं, मध्ये झोपायचं. पण असं मला काहीच जाणवलेलं नाही, कारण जवळजवळ नऊ वाजता सरांनी सुरुवात केली आणि अकरा वाजून तेरा मिनिटांनी त्यांचं लेक्चर संपलं. पण एकही विद्यार्थी विद्यार्थिनींनी चुळबुळ केलेली नाहीये ना मोबाईल बाहेर काढलाय. सगळ्यात मोठं काय, मोबाईल, ज्याच्याशिवाय आपण राहू शकत नाही. एक लेक्चर झालं, दुसरं मॅडम सर येईपर्यंत पटकन मोबाईल काढायचा, बघायचं कोणाचा मेसेज आलाय, फोन आलाय. इतके त्या मोबाईलचा आपण ॲडिक्ट झालोय, बरोबर? पण सरांच्या या लेक्चरमध्ये असं जराही जाणवलं नाही, कोणाला मोबाईलची आठवण सुद्धा झाली नाही. प्रत्येक जण अगदी कानात अगदी जीव ओतून स-, प्रत्येक शब्द ऐकत होता, राईट? महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिव, अ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सन्माननीय रेडकर सर, तसेच व्यासपीठावर उपस्थित गावचे उपसरपंच दिनेश जाधव, ग्रामपंचायत सदस्या दीक्षाताई लिंगायत, दीपिकाताई जाधव, तसेच दादासाहेब सरपरे बुरंबी महाविद्यालयाचे सर्व शिक्षक आणि इतकं छान अगदी सूत्रसंचालन काल सांगितलं आणि आज अतिशय सुंदर शब्दात अगदी सूत्रसंचालन केलं ते आपले नरोटे सर. त्यांनी एक छान उपक्रम राबवलाय. उपसरपंचांनी सांगितलं की आपल्या प्राथमिक शाळा खूप मागे राहतात. आता वि-, पालकांचा ओढा काय असतो की इंग्लिश मिडियमला आपलं मूल गेलं पाहिजे, इंग्लिश बोलता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं, प्राथमिक शाळेत मुलांचा पट कमी होतो. त्यासाठी एक नवीन उपक्रम आमच्या या कोसुंब शाळेमध्ये, कोसुंबमधील चार शाळा आहेत कोसुंबमध्ये, त्यातल्या या एका मराठी शाळेमध्ये नरोटे सरांनी हा छान उपक्रम राबवलाय. नक्कीच याचे रिझल्ट आपल्याला दिसणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी आणि पालक सुद्धा. पालकांना खरंच सर म्हणाले काय करत होते, तरी सुद्धा ते आले, काहीतरी मला छान ऐकायला मिळेल, मुलांना काहीतरी दिशा देता येईल. कारण दहावी बारावी हा शिक्षणाचा आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा मानला जातो, कारण यावरच पुढे आपण ठरवत असतो की पुढे नक्की काय करायचं. आणि योग्य दिशा न मिळाल्यामुळे मग विद्यार्थी भरकटतात. पालकांनाही तेवढंसं ज्ञान नसल्यामुळे किंवा पुढे नक्की काय करणार, आणि मुलगा जर शिकत नसेल तर पालक ओरडून उपयोग आहे का? कॉलेजला ठीक आहे, दहावी बारावीपर्यंत छान आपलं वह्या पुस्तकं मिळत आहेत, दप्तर मिळत आहे, बाईक देतात का तर मुलगा कॉलेजला जावा, मोबाईल देत आहेत, बरोबर, म्हणून सगळे कॉलेजला जातात. पण जो खरोखर मनापासून काहीतरी करायचं आहे, तुम्ही जे आलायत, आता चाळीस विद्यार्थी होते, चाळीस जणांना पर्सनली कॉल केलेत, आम्ही व्हॉट्सअपला मेसेज केलेत, असा असा कार्यक्रम आहे या.
पण ते सगळे नाही आले, काही जण मोजकेच जण आले. पण तुम्ही जे आलात खरे मना मनापासून आलात की आयुष्यात पुढे काहीतरी करायचं, आई बापांनी जे आपल्यासाठी केलंय त्याचं आपल्याला काहीतरी चीज करायचंय, त्यांच्या डोळ्यात अभिमान बघायचा आहे. बघा, तुम्हाला एखादी पोस्ट मिळाली, तुम्ही दहावी बारावीत पास झालात, अभिमान कोणाला वाटला? अमक्या तमक्याची मुलगी इतक्या इतक्या मार्कांनी पास झाली, अमक्या तमक्याचे इतके मार्क्स मिळाले, आई बाबांचं नाव घेतलं सुद्धा. आई बाबांना दुसरं काय हवं असतं का? फक्त आपला मुलगा मुलगी छान मार्क्सनी पास व्हावं, कुठेतरी नाव कमवावं, एवढीच त्यांची इच्छा असते. सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. म्हणजे मला सुद्धा माहिती नव्हतं की एवढ्या परीक्षा असतात. आपण फक्त काय M P S C, U P S C, पण त्यामध्ये एवढी सगळ्या पोस्ट असतात, त्यासाठी पात्रता काय लागते, अगदी सगळं तुम्हाला लिहून दिलं की आपण जे ऐकतो ते थोड्या वेळाने कालांतराने विसरून जातो. त्यामुळे त्यांनी त्या पॅम्पलेट, त्या त्यांच्या पोस्टरमध्ये खाली लिहिलं होतं की वही पेन आवश्यक, की तुम्ही जे लिहून घेणार आहात ती आयुष्यभराची तुमची शिदोरी असणार आहे. तुम्ही वाचाल, तुमच्या मैत्रिणी वाचतील, घरचे वाचतील, तुम्ही पुढे चांगल्या पोस्टवर काम कराल. आज जसं मी रेडकर सरांना इथे प्रमुख अतिथी म्हणून बोलवलंय, तशी माझी खूप अशी एक इच्छा आहे की तुम्ही जे सर्वजण इथे बसलायत, हे सगळं जे ऐकलंय, तुमच्यामधून पण एक अधिकारी घडावेत आणि इथे आम्ही त्यांना मार्गदर्शन म्हणून इथे बोलू. त्यासाठी आम्हाला तेव्हा आम्हाला खरं या सगळ्याचं चीज होईल की आम्ही काहीतरी छान केलं, कार्यक्रम राबवला आणि त्यातून हे विद्यार्थी घडले. करणार ना सगळे परीक्षा देणार ना? ठीक आहे, अपयश येणार, पहिल्याच वेळी कोण पास होईल का? सरांनी तर नववीचं मार्कशीट दाखवलं, अनुत्तीर्ण. असं कोण दाखवतं का मी नववीला फेल झालो होतो? प्रत्येक जण सक्सेस झाल्यानंतर मी काय काय केलं, किती प्रयत्न केले हे सगळं सांगतात, पण ते कसे घडले, गरिबीतून कसे पुढे आले. सर म्हणत होते कार दिसते का कुठे, बघत होते सर, पण सर ट्रेननी आले, तिकडून बाय बस आले चिपळूणमधून, पण ते असं म्हणाले की मी कार घेऊन येणार. सांगा मला, इतका छान जॉब आहे, इतका छान पगार असताना कोण एखादी व्यक्ती आठवड्याचे सहा दिवस काम करून सातव्या दिवशी बाहेर असं फिरेल, ते पण निशुल्क, कोणतेही शुल्क न आकारता विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कोण फिरेल का? आपण काय विचार करतो, कॉलेजला एक दिवस सुट्टी, एक दिवस तरी छान झोपायचं बाबा, रविवार आमच्या झोपेचा. सरांनी असा विचार केला असं तर चाललं असतं का? सरांनी स्वतःलाच म्हटलं ध्येय वेडा आहे. खरंच ते ध्येय वेडे आहेत, कारण त्यांना पण फॅमिली आहे. त्यांनी जर विचार केला असता की मी आठवड्याचे सहा दिवस जॉब करतो, मला सातव्या दिवशी तरी एक दिवस तरी फॅमिलीसाठी द्यावा, पण ते फॅमिलीसाठी देत नाही, ते आपल्यासाठी देत आहेत, कोकणासाठी देत आहेत. आपल्या तरुणांमध्ये आपण म्हणतो की अगणित सूर्य पेटवण्याची ताकद असते. आपण कुठली गोष्ट करू शकत नाही असं आहे का? प्रत्येकामध्ये काही ना काही पोटेन्शियल असतं. तुम्ही ते ओळखा, स्वतःला ओळखा, स्वतःवर काम करा की नक्की आपल्यामध्ये काय आहे. मी मगाशी म्हटलं बोर्ड रायटिंग कोणाला करायचं, इतकं सुंदर याच मुलीने हे बोर्ड रायटिंग केलंय, लगेच आलं, मला वाटतं पाच मिनिटं सुद्धा लागली नाही. म्हणजे प्रत्येकामध्ये प्रचंड पोटेन्शियल असतं, स्वतःला ओळखा. सरांनी सांगितलं तसं करिअरची दिशा ठरवा आणि एकदा की दिशा ठरवली तुम्ही की मग थांबू नका. Because if will rest you rust. तुम्ही जर थांबलात तर तुमच्या बुद्धीला गंज लागायला सुरुवात होते, त्यामुळे थांबू नका.
तुम्हाला अडथळे येतील, अनेक अडचणी येतील, पण त्या संकटांवर मात करायचं. जिद्द आणि चिकाटी तुम्ही सोडायची नाहीये, कारण या स्पर्धा परीक्षांमध्ये महत्त्वाचं असतं ते डेडिकेशन. आणि तुमची फॅमिली नक्कीच तुम्हाला सपोर्ट करेल की ओरडेल तुम्हाला, काय हे, किती अभ्यास करतोयस, किती पुस्तकं घेतलीस. तुम्ही एखादं पुस्तक मागून बघा, आई वडील नक्कीच तुम्हाला पुस्तक देतील. एक वेळ मोबाईलला रिचार्ज नाही म्हणतील, पण पुस्तक नक्कीच तुम्हाला देतील. तुम्हाला अगदी रात्री बघा, दहावी बारावीची परीक्षा, रात्री जागरण करत होतात, आई पण जागत होती, तुम्हाला कॉफी हवी का, काही होतंय का, झोप बाबा पित्त होईल. सकाळी तुमच्या आधी उठत होती, खायला बनवत होती. का तळमळ की ते शिकले नव्हते, निदान माझा मुलगा माझी मुलगी शिकू दे. सरांनी इतकं छान मार्गदर्शन केलंय, मी खूप विचार करू लागले मी हे बोलेन ते बोलेन, पण आता नंतर मी पूर्ण कंप्लीट एकदम मला काहीच आठवत नव्हतं मी आता काय बोलू. खरंच मला म्हणजे मी सुद्धा लिहत बसले होते, मी विसरूनच गेले होते मी हा कार्यक्रम असा आयोजित केलाय. मी पण एक स्टुडंट म्हणूनच सगळं लिहून घेत होती. तर सरांचे पुन्हा एकदा आभार. उपसरपंचांनी मला याचं श्रेय दिलं, पण हे माझं एकटीचं श्रेय नाहीये. मी जेव्हा सांगितलं तेव्हापासून आमची धावपळ, जरी आपला कार्यक्रम दोन तासाचा कार्यक्रम दिसत असेल तरी इथलं जे मॅनेजमेंट आहे या सगळ्यामध्ये आमच्या ग्रामपंचायत सदस्या, आमचे उपसरपंच, आमचे कर्मचारी, तसेच सूत्रसंचालन करणारे सर, सगळ्यांचंच लाख मोलाचं योगदान आहे. तुम्ही सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानते आणि जे सगळे दहावी बारावी सगळे जे पास विद्यार्थी आहेत त्यांचं अभिनंदन करते आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. हे मार्गदर्शन, हा प्रवास इथे संपलेला नाहीये, आज प्रवास आपला चालू झालाय. इथून पुढे तुम्हाला काही मार्गदर्शन लागेल, सरांना फोन करा, मला फोन करा, काही अडचणी असतील, मला परीक्षा द्यायची आहे, घरचे नको म्हणतायत, कारण तुमची आवड एकीकडे असते, पालक दुसरे सांगत, तर असं तुम्ही पटवून द्या की नाही मी हे ठरवणार, मी हेच करणार, मी I S होणार, मी कलेक्टर होणार, मी तुम्ही ठरवा की नाही मी तहसीलदार होणार, मी सुद्धा. आणि तुम्ही मेन म्हणजे मला काय एक गोष्ट खटकते दरवेळी कॉलेजमध्ये सुद्धा की बोला सांगितल्यावर तुम्ही बोलत नाही, वर्गावर बेंचवर बसून इतकं बोलत असता तुम्ही वर्गात, दोन मिनिटं सर मॅडम नसतील तर खूप ग-, गोंधळ गडबड चालू असते, पण पुढे येऊन बोला, चुकू दे ना, चुकलं तर चालेल. माझं सुद्धा चुकत होतं की लगेच काय आम्ही पुढे येऊन बोलायला शिकलो नाही. पुढे या, चुकलं तरी चालेल, पण तोडकं मोडकं का होईना बोलायला शिका. तुम्ही बोलल्याशिवाय कळणार नाही समोरच्याला की तुमच्या मनात काय चाललंय. बस इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.